स्वामी म्हणतात, बाळा, तुला आजपर्यंत ज्यांनी रडवले आहे आता त्यांची रडण्याची वेळ आली आहे. तू चिंता करू नकोस, तुझे सर्व आयुष्य आता बदलणार आहे. ज्याची तू कल्पना केली आहेस ते सर्व आता मिळणार आहे. तुझी सर्व काळजी आणि संकटे आता पूर्णपणे दूर होणार आहेत, कारण स्वामी शक्ती आपल्या पाठीशी आहे. फक्त आपला विश्वास आपल्या स्वामी आईवरती, ह्या स्वामी शक्तीवरती असायला पाहिजे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामी माऊलींवरती असेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून होय देवा मी तुझेच बाळ आहे असे टाईप करा. देव म्हणतात, बाळा, मी नकळतपणे कायम तुझ्या समोर तुझ्या पाठीमागे सदैव उभा आहे. तुझा विश्वास माझ्यावर तू राहू दे. तुला असे नको वाटू देऊ की माझ्यासोबत माझ्याबरोबर कोणीही नाही. बाळा, तू चिंता करू नकोस. सर्व जग तुला हिनवत असेल, तुझा तिरस्कार करत असेल तरीही तू घाबरू नकोस. तुझ्या रक्ताच्या नात्यांनीही जरी तुझी साथ सोडली असेल तरीही तू डगमगू नकोस. माझ्या लेकरा, मी तुझ्या सोबत आहे. फक्त तू तुझे कर्म हे चांगले करत राहा. तुझे कर्म जर योग्य आणि हिताचे असतील तर तुला घाबरण्याचे काहीच कारण नाही. माझे आशीर्वाद सदैवपणे तुझ्या पाठीशी राहणार आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, कुठल्याही गोष्टींवरती संकोचपणे सकारात्मक विचार आणि कार्य करत चल. कधीही मनामध्ये शंका ठेवून कुठलेही काम केले तर ते कधीही योग्य होत नाही. होय बाळा, आपल्याला आपल्या आयुष्यात काही मिळवायचे असेल तर ती फक्त आणि फक्त स्वामी कृपाच, दुसरं काहीच नको. ही एकच भावना अंतःकरणात खोलवर रुजवावे, कारण ही एकमेव शाश्वत सुखाच्या विसाव्याची जागा आहे. बाकी सर्व अशाश्वत असतं, म्हणूनच दुःखदायकही असतं. त्यासाठी स्वामींना सांगा, स्वामींना प्रार्थना करा, स्वामी माऊली मला फक्त तुम्ही हवे आहात अशी तळमळ जीवाला लागली तरच स्वामींच्या अस्तित्वाची प्रचिती आपल्याला येईल आणि मग सुख दुःखासारख्या शिल्लक गोष्टींची बाधा स्वामी आपल्याला होऊच देत नाहीत. कारण स्वामी माऊली म्हणजे साक्षात दत्तमूर्तीच, म्हणजे देणारा सर्व काही जो आहे, जो करता हरता आहे, तो फक्त आणि फक्त आपला देव, आपले स्वामी, आपल्या भक्तांवर प्रेमाने लुटवणारा कृपा सिंधूच तो. तो फक्त आपली अढळ निष्ठा आणि अनन्य प्रेम त्यांना हवे असते. आपल्या स्वामी माऊलीवर निस्वार्थ स्वामी भक्ती करून स्वामी महाराजांचे आशीर्वाद तुम्ही प्राप्त करा. तुम्हाला तुमच्या आयुष्यात सर्व काही मिळणार आहे. स्वामी म्हणतात, माझ्या लेकरा, आयुष्य म्हणजे भविष्यकाळ किंवा भूतकाळ नाही, तर आयुष्य म्हणजे वर्तमान आहे. म्हणूनच केवळ वर्तमानाचा विचार करा. आयुष्यात दुःख मिळण्याचे कारण म्हणजे मोठ्या अपेक्षा हे दुसऱ्यांकडून ठेवणे. अपेक्षांचा त्याग करून बघा आणि मग बघा आयुष्य किती सुंदर आणि प्रेमळ आहे.
प्रेम आणि भक्ती जर आपल्या मनात असेल तर सर्व काही शक्य आहे. ह्या दोन गोष्टी आपल्या हातात आहेत. आपल्या मनात एकदा भक्ती निर्माण झाली तर कणाकणात आपल्याला ईश्वराचे दर्शन होते. त्यासाठी कर्म चांगले करत राहा, फळांची चिंता करू नका. आयुष्य भूतकाळात आहे ना भविष्यात, आयुष्य फक्त आत्ताच्या क्षणात आहे. क्रोधामुळे माणसाची बुद्धी भ्रष्ट होते आणि भ्रष्ट झालेल्या बुद्धीमुळे माणूस स्वतःचे खूप मोठे नुकसान करून घेतो. जे घडून गेले ते चांगलेच घडले, जे घडतंय ते चांगल्यासाठीच घडते आहे आणि जे घडणार आहे ते सुद्धा चांगलेच घडणार आहे असे तुम्ही मनाशी बांधून ठेवा. त्यामुळे परमेश्वरावर विश्वास ठेवून चांगली कर्मे करत राहा. आपल्या रागावरती नियंत्रण ठेवा, कंट्रोल ठेवायला शिका. जेव्हा तुम्ही ईश्वराशी जोडले जातात तेव्हा ईश्वर तुमची परीक्षा घेतात. काही लोक याला दुःख म्हणतील तर काही लोक यालाच देवाची कृपा समजतात. आयुष्यात कशीही वेळ येऊ द्या, कुटुंबाची साथ कधीही सोडू नका. सुख आले तर कुटुंबाबरोबर दुप्पट होईल आणि दुःख आले तर कुटुंब बरोबर असल्यामुळे ते तुमचे दुःख वाटून घेतील. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, स्वतःच्या कर्मापासून कोणीही पळून जाऊ शकत नाही, कारण कर्माचे फळ प्रत्येकाला भोगावे लागतेच. हाच कर्माचा सिद्धांत आहे. जीवनात त्याच गोष्टी करण्यात मजा आहे जी करताना लोक तुम्हाला म्हणतात की हे तुला कधीच जमणार नाही, हे तुझ्या लायकीचे नाही. स्वामी भक्तांनो, फक्त तुम्ही स्वामींवरती विश्वास ठेवा आणि तुमचे कर्म तुम्ही निसंकोचपणे तुम्ही करत राहा. फक्त तुम्ही स्वामी माऊलींवरती विश्वास ठेवा. हा विश्वास जर का तुम्हाला स्वामी माऊलींवरती असेल तर होय देवा, मी तुझे लेकरू आहे असे टाईप करा. कोणतेही संकट आले, कितीही वाईट वेळ आली तरी ज्ञानाची कास तुम्ही सोडू नका, कारण ज्ञानच आपले सगळ्या संकटातून आपले रक्षण करत असतो. आयुष्यात काहीही झाले तरी निराश होऊ नका, कारण प्रत्येक वेळी तुम्ही दुबळे नाही तर तुमचा काळ खराब असतो. म्हणून परिस्थिती कोणतीही असो, स्वतःवरचा आत्मविश्वास आणि संयम कधीही ढळू देऊ नका. देव म्हणतात, बाळा, तुम्ही मनात जरी आणले की इतरांचे भले व्हावे तरी सुख तुमच्या दारी येणार आहे, हे तुम्ही कायम लक्षात असू द्या. ज्यांच्या समोर हा संदेश आला आहे बाळांनो, ते तुम्ही पूर्णपणे एकदा ऐकून घ्या. तुम्हाला नक्कीच चांगली बातमी मिळणार आहे. तुमच्या मनातील सर्व इच्छा आता स्वतः स्वामी आई पूर्ण करणार आहे. त्यासाठी तुम्ही हा संदेश पूर्णपणे ऐका. अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. देव म्हणतात, बाळा, तुझ्या आयुष्यात तू फक्त सकारात्मक विचार ठेव, नकारात्मक विचारांना जीवनात थारा देऊ नकोस. तुम्हाला कोणी कितीही वाईट बोलू दे, पण तुम्ही मात्र त्यांच्याबरोबर चांगलेच बोला, तुमचे कल्याणच होणार आहे. विश्वास ठेवा, तुमच्यासाठी काहीच अशक्य नाही, कारण साक्षात परमेश्वर देव स्वामी माऊली आपल्या सोबत आहे. मग घाबरायचे का आणि कशासाठी? बाळा, कोणतेही निर्णय असू दे, तू ते शांत चित्ताने घे. शांत चित्ताने निर्णय घे बाळा, कधीही चांगलेच आणि आपल्या हिताचे असतात. आपले आयुष्य हे सुखी बनवण्यासाठी तुझे मन हे समाधानी आणि शांत असायला हवे. त्यासाठी माझ्या लेकरा, तुला माझे ध्यान करावे लागेल, माझे नामस्मरण करावे लागेल, माझ्यावर विश्वास ठेवावा लागेल. तू माझ्यावर विश्वास ठेव, आता तुझ्या आयुष्यात सदैवासाठी सुख, आनंद, प्रगती, समृद्धीचे आगमन होणार आहे.
स्वामी माऊली म्हणतात, बाळा बरे केलेस तू या संदेशाकडे दुर्लक्ष केले नाहीस. मी आता आलोय तुझ्याशी बोलायला, तुला काहीतरी तुझ्या चांगल्या गोष्टी सांगायला. ते जर तू ऐकशील तर त्यात तुझेच कल्याण होणार आहे. तू आमचा प्रिय आहेस म्हणून आज मी तुझ्यापर्यंत आलो आहे माझ्या बाळा. निरर्थक काळजीत तू वेळ वाया घालवू नकोस. तुझ्या नशिबाचे फासेही आता बदलतील. तू आमच्यावर विश्वास ठेव. आता पुढे काय होणार याची काळजी तू करू नकोस. आमच्यावर तुझा विश्वास आहे ना, मग झालं तर सर्व काही तुझ्या आयुष्यात आता आनंद आणि सुखच तुला मिळणार आहे. होय बाळा, तुझा देव मोठा आहे. तुला ज्या कमतरता भासतात त्या काही दिवसातच अशा पूर्ततेकडे नेल्या जातील की तू सुद्धा आश्चर्याने भरून उठशील का देवाने मला किती सारे देऊन संतुष्ट केले आहे. माझ्या जीवनात जो काही प्रकाश आहे, आनंद आहे, तो मला ईश्वरानेच प्रदान केला आहे. होय बाळा, तू खरेच ऐकत आहेस माझ्या लेकरा. इथून पुढे आता तुझ्या काळजीचे दिवस संपतील. आता तुझ्या जीवनात खूप सारे बदल तुला पाहायला मिळतील आणि ते बदल सकारात्मकच राहतील. तू फक्त आमच्यावरती विश्वास ठेव आणि आमचे नामस्मरण करत राहा, आमची भक्ती तू करत राहा. तुझ्या आयुष्यात तुला अशक्य असे काहीच नाही. आमच्यावरती जर का तुझा विश्वास असेल, तुझे सर्व दुःख सर्व निशंक जर आमच्या पायाशी तू ठेवलेस आणि तुझे कर्म जर तू करत राहिलास तर तुला सर्व काही शक्य होणार आहे. आमच्यासाठी अशक्य असे काहीच नाही बाळा. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, हा विश्वास जर तुम्हाला तुमच्या स्वामींवरती असेल तर अशक्य ही शक्य करतील स्वामी असे टाईप करा. देव म्हणतो, बाळा आता तुला माझ्या मदतीची गरज आहे, त्यासाठीच हा संदेश मी तुझ्यापर्यंत पोहोचवला आहे. आता तुझे पूर्ण आयुष्य बदलणार आहे. तू फक्त आमच्यावरती विश्वास ठेव आणि हे संदेश तू शेवटपर्यंत ऐक. स्वामी म्हणतात, बाळा प्रत्येक दिवस आनंदाने भरभरून जगा. आज दिवसभर काहीतरी चांगलंच घडणार आहे ही सूचना सकाळी सकाळी उठल्यावर 5 ते 10 वेळा मनाशी म्हणा आणि बघा तुमचा दिवस नक्कीच आनंदात जाणार. सतत तणावाखाली तुम्ही राहू नका. मानसिक संतुलन तुम्ही ढळू देऊ नका. लोक तर बघ्याची भूमिकाच करत असतात आणि आपलं वाटोळं कसं होईल ह्याचीच चिंता त्यांना असते. आपल्या चिंता, आपले दुःख आपल्या पुरतेच ठेवा, त्यांचा बाऊ करू नका. आनंद हा मानसिक असतो, तो बाहेरील गोष्टीत न शोधता आपल्यामध्ये शोधा. नक्कीच तुम्ही आनंदी जीवन जगाल. प्रत्येक व्यक्तीची आनंदाची परिभाषा ही वेगळी असते बाळा, त्याचा तुम्ही आदर करा. आपल्याकडे जे आहे त्यावर तुम्ही संतुष्ट राहा, कारण सगळ्याच गोष्टी आपल्या मनाप्रमाणे घडत नसतात. त्यामुळे बाळा जे आहे त्यात तू समाधानी राहायला शिक. नक्कीच तुझ्या जीवनात तू आनंद प्राप्त करशील. स्वामी माऊली म्हणतात, बाळा जीवनामध्ये प्रत्येक दिवसातला थोडासा वेळ तू स्वतःसाठी काढ आणि तुला जे आवडतं, जे तुझे छंद आहे ते तू जोपास. स्वतःच्या हॉबी आणि पॅशनला पूर्णपणे स्वतःपासून वेगळं नाही केलं पाहिजे, ते आपण जपत राहिले पाहिजे. दिवसातून एकदा तरी 10 मिनिटे का होईना पण तुमची आवडती गोष्ट तुम्ही करत चला.
आणि स्वामी भक्ती करत चला, स्वामी नामस्मरण तुम्ही करत चला. स्वामी सेवा कधीही वाया जात नाही, त्यासाठीच हा संदेश तुमच्यापर्यंत आलेला आहात. तुम्ही खूप नशीबवान आहात. हा चमत्कारिक संदेश तुमच्यापर्यंत पोहोचला आहे, त्यामुळे हा मौल्यवान आशीर्वाद तुम्ही ह्या व्हिडिओच्या माध्यमातून घेत आहात. स्वामी भक्तांनो, अजूनही जर तुम्ही ह्या चमत्कारिक संदेशाला लाईक केलं नसेल तर लगेच लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची घंटी देखील दाबा. मी स्वामींचा लाडका भक्त आहे, मी देवाचा देव माझे असे तुम्ही टाईप करा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा प्रत्येक गोष्ट तुला मिळणार आहे, फक्त तू स्वतःला शांत आणि संयम ठेव. तुझी बुद्धी ही तुला सर्व गोष्टीत साथ देणार आहे बाळा, तू फक्त आमच्यावरती विश्वास ठेव. आयुष्यात प्रत्येकाला शांतता हवी असते बाळा, ती तुला सुद्धा हवी आहे, मला माहीत आहे. माझे नामस्मरण तू कर, तुला नक्कीच तुला सर्व सुख मिळणार आहे. आयुष्यात अनेक प्रकारचे चढ उतार येत असतात माझ्या लेकरा, पण त्याने तू खचून जायचे नाही. जीवनात दुःख आले तर डगमगायचे नाही आणि सुख आले तर हुरळून जायचे नाही. स्वामी माऊली म्हणतात, बाळा माघार घेणे म्हणजे आपला अहंकार दुखवणे असे नाही. कोणी स्वतःमध्ये बदल न करणे, काहींना वाटत असते की स्वतः बदलणे म्हणजे स्वतःचा अहंकार दुखावणे, स्वाभिमानाला ठेच पोहोचवणे आणि मग ह्या खोट्या अहंकारापायी माणूस स्वतः स्वतःची शांतता भंग करून ठेवतो आणि दोष हा समाजाला देत बसतो. काही जणांना वाटत असतं की मी म्हणेल तेच व्हायला पाहिजे, मला जी गोष्ट आवडते ती मला मिळायलाच हवी. ही माणसे खूप आत्मकेंद्रित, स्वकेंद्रित असतात. मग जेव्हा त्यांना समजते की ही गोष्ट आपल्याला मिळणारच नाही, त्यावेळेस त्यांना खूप त्रास होतो आणि ही जी मानसिकता आहे तीच खूप धोकादायक आहे, जे आज मानसिक स्वास्थ्य हरवून टाकत आहे. आयुष्य खूप सोपे असते बाळा, पण माणूस त्याला स्वतःच्या हातानेच गुंतागुंतीचे करून टाकत आहे. आयुष्य हे असते जिथे आपल्याला आवडणारी प्रत्येक गोष्ट आपल्याला मिळतेच असे नाही, कारण काही गोष्टी नशिबातच असाव्या लागतात आणि जे आपल्याला नशिबात आहे ते नक्कीच मिळणार आहे. ओढून ताडून काहीच होत नाही आणि हेच खरे आयुष्य असते. जेव्हा आपण हे समजून घेऊ शकू तेव्हा शांतिमय आयुष्य जगू शकू आणि ह्या शांतीसाठी गरज आहे ती स्वतःमध्ये बदल करण्याची आणि आपला दृष्टिकोन बदलण्याची. स्वामी भक्तांनो, जर तुम्ही सहमत असाल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूची घंटी देखील दाबायला तुम्ही विसरू नका. आणि देव माझा मी देवाचा ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय असे तुम्ही टाईप देखील करा आणि स्वामी भक्तीमध्ये तुम्ही लीन राहा. देवाची भक्ती कधीच वाया जाणार नाही, एकदा तुम्ही अनुभव घेऊन तर पहा. श्री स्वामी समर्थ.